का हो कमून रडत बसले?
हे रामा
काय सांगू तुम्हाला बाबा, अरे माझी ताई कधी लग्नाच्या वयामध्ये आली मला कळायला सुद्धा नाही. बघा बाबा, जी चिमणी मला भावली आणायची सांगायची, अहो बाबा मला खेळण्यासाठी भावली घेऊन या बर का बाबा.
हे बाप रे बाप हे
बाबा मी शाळेमध्ये चालले बर का, मला शाळेत नेण्यासाठी पाटी पाहिजे बाबा.
घडी भर तो थांब गड्या,
आणि दादा ही चिमणी आज लग्नाच्या वयामध्ये आली असेल, काय वाटत असेल बाबा त्या बापाच्या जीवाला.
ऐकल्याची धापर
बघा महाराज,
लई अवघड हाय गड्या.
त्या आईच्या जीवाला काय वाटत असेल. अहो नऊ महिने नऊ दिवस त्या आईने तिच्या खुशीमध्ये आपल्याला वागवलं,
उमगाया बाप
तर हाताचा पाळणा केला, या नेत्राचे दिवे केले महाराज.
बाप बाप
बघा मुलीच्या लग्नाच्या टायमाला बाबा
रे धनो
लग्न लागत, आई तुळशीला पाणी घालते महाराज. आणि
कुठे गेली आई ग,
मुलीची जाण्याची वेळ येते आणि तो मुलीचा बाप बाबा
मला करमत नाही ग, करमत नाही.
एका कोपऱ्यामध्ये दडून बसलेला असतो, मंडपाच्या खांब्याला पाठ देऊन बसलेला असतो महाराज.
नऊ महिने पोटात
आणि त्या मुलीचा बाप ती ताई पळत येते महाराज, पळत येते बाबा,
वाढविले मजला, बोट धरून आई चालविले
आणि बापाच्या गळ्यात पडून रडते महाराज.
कुठ गेली आई कोणा गाईन अंगाई ग, अंगाई नमा
अरे ताई, अरे ताई मला सोडून तू चालली का रे ताई? बाबा, अहो बाबा, माझ्याकडून जर काही तुम्हाला त्रास झाला असेल ना बाबा, हात जोडते, पाया पडते बाबा, माझा राग मनावर घेऊ नका हो बाबा.
आई ग आई
महाराज बसलेले माझ्या माय बापा हो, ही चिमणी जशी तिच्या बापाच्या पाया पडते ना, बसलेले माझे तीन तुकडे मायबाप, मी तुमच्या पाया पडतो महाराज.
ए आई ग
हात जोडून पाया पडून सांगतो बाबा, आई बापासारखं पुण्यवान दैवत कुठल्याच गोष्टीचं नाही हो महाराज.
माऊली ज्ञानराज ज्ञान माऊली
अहो ज्याला हात नाही त्याला हाताचं दुःख विचारा बाबा, अहो ज्याला पाय नाही त्याला पायाचं दुःख विचारा महाराज.
ज्ञानाबाई माझी
आणि ज्या बापाला आई वडील नाहीत ना महाराज, त्या लेकराला त्या लेकराचं दुःख फक्त त्या लेकरालाच विचारा बाबा काय असतं म्हणून.
अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
बाबा मुलगा लहान असताना
ज्ञानाबाई माझी
त्याचा बाप वारतो बाबा, मरण पावतो. आणि मरण पावल्याच्या नंतर
ज्ञानाबाई माझी अनाथाची
मरण पावल्याच्या नंतर आई धुण्या भांड्याचे काम करते महाराज.
माय, ज्ञानाबाई ज्ञानाबाई ग
आई जुन्या भांड्याचे काम करती बाबा,
ज्ञानाबाई
शिकवती लेकराला, मोठं दाट करती, कोणाच्या बांधावर जाती बाबा,
माझी ग अनाथाची माय
कोणाच्या बांधावर जाती, कोणाच्या जुन्या भांड्याचे काम करती देवा.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय
मुलगा शिकतो आणि लहानचा मोठा होतो बाबा. शेवटच्या आईला नोकरी लागायच्या टायमाला अनाथ आश्रमामध्ये सोडून देतो महाराज. मी हात जोडतो, पाया पसरतो बाबा, तुमच्या पाया पडतो. आई बापाची अशी दुर्दशा करू नका महाराज.
ज्ञानाबाई ग ज्ञान
अहो मला बाप नाही, मला बापाचा दुःख विचारा की काय असतं महाराज म्हणून.
बापा
महाराज माझ्या आईने मला खूप काही कष्ट करून वाढवलं देवा. मी देवाच्या सेवामध्ये रुजू झालो.
ओ
माझ्यासारखा अपितर माणूस या उभ्या गल्लीमध्ये कोण नव्हता.
देवा
मी जर घराच्या बाहेर निघलो तर स्वतःच्या आई बापाच्या लेकराला सांगायचे ते पोरासंग राहू नका.
ओ
इतकी दुर्दशा माझ्या जीवनाची झाली होती बाबा.
आवरे केशवा
महाराज बाप सोडून गेला मला माझा, कोणाचा काही जात नाही देवा, आपलाच आपल्याला करावं लागतं, कोणी कोणाचं नसतं.
हे धावरे केशवा
हात जोडून पाया पडून सांगतो महाराज, आई बापा आहेत ना तोपर्यंत आई बापाला जीव लावा.
धावरे
माझ्या आईने लोकांच्या जुन्या भांड्याचे काम केले बाबा.
हे विठ्ठला
माझ्या घरामध्ये लाईटीचा लाईट हा विषय नव्हता.
माय बापा
जुन्या भांड्याचे काम केले. सकाळी माझी आई चारला उठायची, घरातून बाहेर जायची, सहा वाजता लोकांच्या कामाला जायची महाराज.
माय बापा
तिथून यायची नऊ वाजता शेतामध्ये कामाला जायची.
तूच धावला
शाळेमध्ये मी चौथीला असताना
वेरा
माझ्या आईने खूप कष्ट केले बाबा आणि मला लहानचं मोठं केलं.
ओ
माझे वडील माझ्याकडे लक्ष देत नव्हते, जवळून जायचे पण मला कधी बोलत नव्हते देवा. लहानचं मोठं मला माझ्या आईने केलं. माझ्या आईने आम्हाला दोघा बहीण भावाला जवळ घ्यायचं, खाऊ पिऊ घालायचं आणि झोपून राहायचं.
नाही रे
पण माझ्या आईने कधी अन्नाचा घास खाल्ला नाही महाराज.
कुणी कुणाचे नाही रे कुणी कुणा
ही आई असती. हात जोडतो बाबा, पाया पडतो.
बहीण कुणाची
बापाची किंमत बाप गेल्यावर कळतो, आईची किंमत आई गेल्यावर कळते महाराज.
भाऊ कुणाचा
या जगामध्ये कुणी कोणाचा नाही देवा.
कोण कोणा किसके
बाबा भाऊ नाही भावाचा, बहीण नाही बहिणीची.
रे
ही ताई महाराज जोपर्यंत लहान आहे ना बाबा तोपर्यंत ही चिमणी आपल्या घरच्यामध्ये असते देवा.
मेल्या माझे मन थकील धागे दोरे प्राण्या
एकदा जर बाबा या ताईला पंख फुटले ना देवा, ही चिमणी लांब फुलकून उडून जाते. आणि लग्न लागतं बाबा,
मायेचा बाजा
ताईचं लग्न लागतं. आणि जो भाऊ त्या ताईला म्हणतो जा मी तुझ्या लग्नामध्ये रडणार नाही महाराज, तो भाऊ त्या ताईला लांबून बघतो आणि पळत पळत जातो, तिच्या गळ्यामध्ये पडतो.
प्राण्या मायेचा बाजा प्राण्या
का रे ताई, दादा अरे दादा मी तुला सोडून चालले रे दादा, माझ्याकडून जर काही उकलं चुकलं असेल तर मला क्षमा कर.
माया मंदिरी राहते
अरे नाही ताई, तुझ्याकडून काही चुकलं नाही ग ताई, मी खूप त्रास दिला ताई तुला.
लागे कळस सुटाया.
महाराज सांगतात बाबा
आजे घायल पक्षी जाई पिलाना भेटाया.
माझा तरी कसा वाईट बाबा, मला कशी तरी वहिना आई आहे मला देवाच्या कृपा आशीर्वादानी.
घायाळ पक्षीनी जाई, घायाळ पक्षीनी जाई हो जाई पिलाना भेटाया.
पण शैलेश महाराज, या शैलेश महाराजाची कहाणी सांगावं तेवढी थोडी आहे बाबा. बाबा
माया मंदिरी
शैलेश महाराजाला आई सुद्धा नाही, वडील सुद्धा नाही, त्या पोरांनी काय करायचं बाबा?
लागे कळस सुटाया.
बघा
आजी घायाळ पक्षी,
शैलेश महाराजाची कथा अशी आहे बाबा. महाराज आजी आजोबांनी सांभाळ केला, मी महाराजाला बळद गाडीवर टाकून जागरणाला घेऊन जायचो.
घायाळ पक्षिनी जाये पिलाना भेटाया.
महाराज जागरणाला चला.
हे राम
महाराज त्यांच्या घरी खोटं बोलायचे.
राम
जागरण मला पैठणमध्ये होतं यशा संघ. मी महाराजाला बीडला, आष्टीला, जामखेडला, कर्जतला कार्यक्रमाला घेऊन जायचो देवा.
रे
सकाळी दिवस उगायच्या आतमध्ये महाराज घरी. आजी आजोबाला वाटलं नाही पाहिजे यशा संघ कुठे गेला म्हणून, कारण महाराजाला माझ्या संघ राहायला विरोध होता.
रे राम नारायण
बाबा मी इतका बेकार होतो लहानपणी,
रे धनो
देवानी माझ्यामध्ये इतकी प्रगती घडून आणली.
रे राम
मा ज्या ठिकाणी गोष्ट पिकती बाबा त्या ठिकाणी कधी जिंकत नाही.
रे ग पद
महाराजाला बळद गाडीवर टाकून कार्यक्रमाला न्यायचो. आज भगवंताच्या कृपा आशीर्वादाने
नी रे
महाराजापाशी एवढी शक्ती आहे की एका सुद्धा गल्लीतल्या पोरापाशी शक्ती नसेल तशी, एवढी शैलेश महाराजाकडे शक्ती आहे.
रे नी सा सा नी द प म प नी द प म रे नी रे सा रे ग रे ग म ग म प म प द नी प
बाबा ज्या ठिकाणी पिकता त्या ठिकाणी विकत नसतं. आता भरपूर लोकांनी नावं ठेवले आम्हाला गल्लीतल्या,
ग म प नी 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 रे नी सा
हे जागरण गोंधळ करते यांच्या नादी लागू नका. पण हे जागरण गोंधळ ज्याला कळालं त्यालाच कळालं महाराज.
रे ग म प नी रे नी ग म
नमस्कार केले बिगर चमत्कार घडत नाही. या गोष्टी आमच्या जीवनामध्ये झाल्या.
ग म रे ग नी द प म ग रे
खूप काही लोक सांगतात कोणाची कोणाला, याच्या नादी लागू नका, त्याच्या नादी लागू नका महाराज.
ग म रे नी रे सा नी रे सा नी रे सा.
पण आपल्या पद्धतीने आपल्याला कळायचं आपण कसं राहतो म्हणून. तुमच्या पायाच्या पुण्याईने देवा या गोष्टीमध्ये एवढा काही सार्थक केला आम्ही, शैलेश महाराजांनी आणि मी, सद्गुरूच्या कृपा आशीर्वादाने. महाराजाकडे बी भरपूर ज्ञान आहे आणि माझ्याकडे सुद्धा भरपूर ज्ञान आहे. आता आम्ही एक आमच्या गल्लीतलं छोटं पोरग कार्यक्रमाकरता काढलं संबळवादासाठी, त्याला सुद्धा पोरं भडकून द्यायला लागले, त्यांच्या संग नको राहू, त्याचं वाटोळ होईल. शैल्याचं वाटोळ केलं यशाने, मी काही कोणाचं वाटोळ केलेलं नाही बाबा. शैलेश महाराजाचं एवढं पुण्यवान काम झालं की तुम्हाला या गोष्टी कळणार नाही महाराज. ज्या माणसाला या गोष्टी कळत नाही त्यांनी आमच्या नादी लागू नये. ज्याला देवदेव कळतो, ज्याला शास्त्र कळतं, त्याने आम्हाला येऊन बोलावा. हात जोडून पाया पडून सांगतो बाबा, कोणाला नावं ठेवू नका, कोणाची निंदा कुची निंदा करू नका. अगोदर आपल्या घरातला अंधार बघायचा आणि मग लोकाला बोलायचं. बघा, वारं घ्यायला वाऱ्यावाले आमचे ताते महाराज.